तारदाळ येथील गणेश उत्सवात महिलांनी केलं समाज प्रबोधन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जय शिवाजी तरुण गणेश उत्सव मंडळाच्या कार्यक्रमात महिलांनी समाज प्रबोधन करीत गणेश उत्सव साजरा केला.
स्त्री म्हणजे नभात झेपावणारी लक्ष्मी आहे. ती एक कर्तव्यदक्ष गृहिणी आहे. प्रसंगी कडाडणारी वीज आहे. शत्रूस धूळ चाकणारी रणरागिणी आहे. स्त्री भ्रूण हत्या रोखली, मुलगी झाली मुलगी वाचली, खरे पण समाजात स्त्री सुरक्षित आहे का, हा प्रश्न कायम भेडसावतोय. दोन्ही घरात प्रकाश देणाऱ्या स्त्रीला स्वातंत्र्याचा हक्क आहे का? पण सद्य परिस्थितीत त्या स्त्रीला शिक्षण देणं तसेच समाजाचे धडे देणे ही काळाची गरज आहे. स्त्रीच्या नखाला जरी धक्का लागला तर स्त्रीने झाशीसारखं लढणं गरजेचं आहे. त्यामुळं स्त्रीने समाजात सुरक्षित राहायचं असेल तर दुर्गा अवतार घेण्याची गरज आहे. या आशयाचं पथनाट्य सादर करत समाज प्रबोधन करत महाराष्ट्राची संस्कृती जोपासणाऱ्या गाण्यावर नृत्य देखील सादर केलं होतं.
आमच्या लेकी वार नाही तर तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. नभात झेपावणारी पक्षी आहे, सक्षम कर्तव्यदक्ष गृहिणी आहे. प्रसंगी प्रसंगी कडाडणारी वीज आहे, शत्रूस धूळ चारणारी रणरागिणी आहे. पण मंडळी, स्त्री भ्रूण हत्या रोखली, मुलगी झाली, मुलगी वाचली, पण ती सुरक्षित आहे का हो? तिच्या सुरक्षिततेचं काय? आणि दोन्ही घरी प्रकाश देणाऱ्या त्या स्त्रीला स्वातंत्र्याने जगण्याचा हक्क आहे का हो? पण आता तिला शिक्षण द्यायचं आहे, समाजामध्ये स्थानही द्यायचं आहे आणि महत्वाचं म्हणजे तिला संरक्षणाचे धडे द्यायचे आहेत आणि तिच्या नखालाही धक्का लावणाऱ्यांना जागीच पेटवायचा आहे. न्याय न्याय भेटेल तेव्हा भेटेल, पण प्रत्येक स्त्रीने झाशीची राणीसारखं लढायचं आहे. आणि बरं का सख्यानो, आता वेळ झाली आहे डोक्यावरचा पदर कमरेला खोचून दुर्गा अवतारात येण्याची. दुर्गा अवतारात आल्याशिवाय थांबायचं नाही आणि आता आपण थांबायचं नाही.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग.
सदर कार्यक्रमात मोनिका नर्मदे, रेवती चोपडे, हर्षदा नर्मदे, श्रेया शिंदे, प्रिया शिंदे, आरती शिंदे, सुरेखा शिंदे, अमृता शिंदे, तेजश्री शिंदे, रुपाली शिंदे, किरण लाड, शुभांगी लाड, पल्लवी पुजारी, श्रावणी गायकवाड, सुप्रिया लोहार, मनीषा गायकवाड, हर्षदा शिंदे, निधी शिंदे, आराध्या शिंदे, जान्हवी चोपडे, अदिती लोहार यांनी आपला सहभाग नोंदवला होता. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.